नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मराठीत अर्ज केलेल्या महिलांना इंग्रजीत दाखल करणे बंधनकारक, लाडकी बहीण योजना याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मराठीत अर्ज केलेल्या महिलांना इंग्रजी दाखल करणे बंधनकारक. बार्शी तालुक्यात लाडकी बहीण योजनेत या ठिकाणी पाहू शकता 53,767 महिलांचे अर्ज. बार्शी राज्य सरकारच्या या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला महिलांकडून या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय. बार्शी तालुक्यात आतापर्यंत या योजनेत 53,767 महिलांनी अर्ज केले आहेत. या दाखल झालेल्या अर्जांना मंजुरी देण्याची ही प्रक्रिया सुरू झाली आहे. बघा, अनेक फॉर्म हे अप्रूव्ह होत आहेत. तालुक्यात 234 पात्र महिलांच्या अर्जांना मंजुरी देण्यात आली आहे. बघा, टोटल 53,767 महिलांनी जे अर्ज केलेले आहेत त्याच्यामध्ये फक्त बार्शी तालुक्यामध्ये 234 पात्र महिलांच्या अर्जांना या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेला आहे. दाखल अर्जात मोठ्या संख्येने मराठीत अर्ज दाखल केले आहेत. अशा महिलांनी तात्काळ अंगणवाडी सेविकेकडे इंग्रजी भाषेत अर्ज सबमिट करावा. मराठी भाषेतील अर्जांना मंजुरी देता येत नाही अशी माहिती तहसीलदार FR Shaikh यांनी दिली आहे. मग सगळ्यांना मला एक गोष्ट आवर्जून सांगायचं आहे, या अगोदर जे फॉर्म भरलेले आहेत मराठीमध्ये ते अप्रूव्ह होत आहेत, पण इथून पुढे आता 2-3 दिवसामध्ये नियमामध्ये पुन्हा बदल झालेला आहे. इथून पुढे तुम्ही जे नव्याने अर्ज भरणारे नवीन लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी विशेष महत्त्वाची सूचना आहे. जे नवीन लाभार्थी आहेत त्यांनी इंग्रजीमध्ये अर्ज भरावा. बघा, याबाबत अधिक माहिती देताना तहसीलदार शेख म्हणाले की एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्पाअंतर्गत या योजनेचे कामकाज सुरू आहे. बार्शी तालुक्याची 3 भागात विभागणी करण्यात आली आहे. बार्शी ग्रामीणमधून 21 ते 65 वयोगटातील महिलांची संख्या ही 29,330, वैराग ग्रामीणमधून 30,799 तर बार्शी शहरातील 19,707 अशी एकूण 71,734 एवढी आहे. यातील बार्शी ग्रामीणमधून 15,400 महिलांनी ऑफलाईन आणि 15,341 महिलांनी ऑनलाईन आणि वैराग ग्रामीणमध्ये 18,025 ऑफलाईन तर 17,746 जणांनी या ठिकाणी ऑनलाईन आणि बार्शी शहरातील 7,765 ऑफलाईन तर 7,760 महिलांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले आहेत. एकूण तालुक्यात 7,017 71,734 महिलांपैकी 41,095 महिलांनी ऑफलाईन तर 40,647 महिलांनी ऑनलाईन अर्ज भरलेले आहेत.
बघा, अर्जांना मंजुरीसाठी 8 लॉग इन आलेल्या अर्जांना मंजुरी देण्यासाठी 8 लॉग इन ID केलेले आलेले आहेत. यामध्ये बार्शी तहसील कार्यालयात 2, गट विकास अधिकारी कार्यालय 2, नगरपालिका आणि महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय प्रत्येकी 2चा समावेश आहे. आणि आलेल्या अर्जांची छाननी करून पात्र अपात्र पाहून या ठिकाणी मंजुरी देण्यात येत आहे. योजनेच्या या प्रभावी अंमलबजावणीसाठी समितीचे अध्यक्ष रणवीर राऊत यांच्या अध्यक्षतेखाली तहसील कार्यालयात आढावा बैठक घेण्यात आली आहे. रक्षाबंधनाला 2 महिन्याचे 3000 मिळणार. या राज्य सरकारने महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यासाठी रक्षाबंधनाचा मुहूर्त साधला आहे. लाभार्थी महिलांच्या खात्यात 19 ऑगस्टला या योजनेचे पैसे जमा होणार आहेत. जुलै आणि ऑगस्ट असे दोनही महिन्याचे मिळून 3000 रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. बघा, रक्षाबंधनच्या या औचित्य साधून 3000 रुपये त्या पात्र लाभार्थी महिलेच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. एकूणच बघा, मराठी जे अर्ज केलेले महिला आहेत त्यांना इंग्रजीत दाखल करणे बंधनकारक अशी माहिती आलेली आहे. परंतु मला सर्वांना एक विनंती करायचं आहे, एक संदेश द्यायचा आहे. जे या अगोदर जे मराठीत भरलेले फॉर्म आहेत त्याला एडिट करायची काहीच गरज नाही. फक्त इथून पुढे जे नव्याने अर्ज भरणारे पात्र महिला आहेत त्यांच्यासाठी विशेष सूचना आहे. इथून पुढे आधार बेसवरती तुमचे व्यवस्थित स्पेलिंग घालून या ठिकाणी इंग्रजीमध्ये फॉर्म भरा. येत्या 8 तासामध्ये किंवा 12 तासामध्ये तुमचा फॉर्म या ठिकाणी रिन्यूमधून अप्रूव्ह लगेचच होत आहे. एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे. आणि पुन्हा बरेच जण मला कमेंट करत आहेत की जे फॉर्म भरलेले आहेत, जे पेंडिंगमध्ये आहेत, मराठीत भरलेले, त्यांना देखील घाबरून जायची गरज नाही. तुम्ही देखील न घाबरता जर तुम्हाला एडिटची संधी असेल, जर तुम्ही एकदा एडिट केला नसेल तर एकदाच एडिट करता येतो. त्यामुळे एडिट जर करता आलं किंवा संधी असेल तर तुम्ही देखील एडिट करू शकता किंवा फॉर्म जर अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला एडिट करायची काहीच गरज नाही. परंतु इथून पुढे नव्याने अर्ज करताना जे नवीन लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी विशेष सूचना आहे, इंग्रजीमधूनच अर्ज भरावा एवढंच या ठिकाणी सांगू इच्छिते. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.